बाय. लढायचे नाही हा, लढायचे नाही. चालेल, बघ इकडे आज.
हॅलो फ्रेंड्स, आज ध्रुवाचा पहिला दिवस होता. मग काय बापरे, तिने तयारी केली झटपट, मग शाळेत गेली. तेव्हा ना शाळेत का मस्त पुढे गाडीवर बसून गेले. आज पप्पा त्याच्यासोबत गेले गाडीवर. चल म्हणे, आज मी पहिला दिवस आहे तर मी सोडून देतो तिला शाळेत म्हणे. गेले मग. शाळेत गेल्यावर तिने मला मस्त व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल केला, म्हटलं चल बंद कर, मग व्हिडिओज काढून घ्या म्हटलं. तुम्ही पहा ना, खूप एन्जॉय केला. मम्मी म्हणे घरी येऊन सांगितलं होती ती. बघा मस्त welcome केलं त्यांच्या मुलांचं, लहान लहान मुलांचं मस्त welcome केलं. हे मॅडमने घेतलं, तिला पुढे घेऊन बसवलं बसवलं. मग इथं सामने welcome song चालू होता. काही डान्सिंग वगैरे करत होते लहान मुलं. मस्त डान्स वगैरे चालू होते शाळेत. मस्त छान प्रोग्राम ठेवला होता लहान लहान मुलांसाठी. मस्त छान शाळा आहे बरं का, एकदम मस्त वाटलं का. मी तर नाही गेली होती, पण मिस्टरने ते सांगत होते छानच आहे म्हणे, सगळं छान प्रोग्राम केला म्हणे वेलकमचा म्हणे लहान मुलांसाठी. पा यूट्यूब टी व्ही पण होती त्यात, का लहान मुलांसाठी सॉन्ग लावले होते, मग बोलत होते. पहिला दिवस होता तर प्रोग्राम वगैरे छान दिला होता. मग सरांचं धन्यवाद करत होते ते मॅडम. मग काय मस्तच होतं सगळं काही.
इथे नीट कर. मी करून देऊ?
करता येईल.
बरोबर नाही होते ना. ती बघ तिकडे, बघा ना तिच्याकडे.
Yeah.
हम्म.
नाही, खोल लागली तर नाही का सुट्टी.
हम्म.
दुसऱ्या दिवशी पण मस्त उठली. आपल्या आपल्या हाताने केस घालत होते. मी तिचे कपडे वगैरे शिस्त घालून दिले. चल गं म्हणे, पटकन करते मी तयारी म्हणे, बस येते म्हणे माझी म्हणे, अशी म्हणत होती मला. तिला म्हटलं बाई मी घालून दे गं तुझे केस वगैरे. मस्त बॅग वगैरे घेतली. मग तिच्या पप्पाला म्हणे चला म्हणे आपण बस येते म्हणे, लवकर जाऊया म्हणे बाहेर म्हणे. तो बसचं वाट पाहत ती खूपच वेळ तिथं बसून होती. काय मग डॉगी दिसला, ते डॉगीला आवाज देत होते, हेच करत होते. मग तिला ऑटो दिसला, ऑटोला हे म्हणत होते की ऑटो आहे भाऊ माझ्यासाठी लावलेला. ती ऑटो दाखवत होती. मग मी म्हणाली नाही बाई ऑटो नाही, बसने जायचं आहे म्हटलं तुला. अच्छा म्हणे इकडे यायचं आहे का म्हणे.
तिला म्हटलं बसमध्ये व्यवस्थित बसायचं बाई, मस्ती नाही करायचं, कोणाचं नाव घ्यायचं नाही म्हटलं, आणि कोणी नाव घेतलं तर सांगायचं म्हटलं टीचरांना. हो, असं सांगत होते तिला, सर्व सांगितलं. मग मम्मी म्हणे पहा माझ्या दातात काहीतरी वाजतंय म्हणे. म्हटलं काय नाही, तुझ्या दातांना शिमी आली म्हणे. मग नाक पुसायला लागली लगेच. म्हटलं हो का, बघ म्हणे किती चिमी आली मला म्हणे. अरे काय मुलं लढतात शाळेत जायला, पण हिला बापरे एवढी आतुरता होती शाळेत जायची तर काय सांगताच येत नाही तिच्यावालं. हा ना, कधीची सहा वाजेची उठून होती, सहा वाजता उठली, मस्त ब्रश वगैरे केली, लवकरच तयार झाली आणि मग काय बसचीच वाट पाहत होती. कधी बस, तिला असं होत होतं कधी बसमध्ये जाऊन कधी शाळेत जाऊ असं तिला वाटत होतं. शाळेत कि लवकर जायचे होतं तिला, तर बसची वाट नाही होती, बोर झाली होती बसची वाट पाहून पाहून. लवकरच तयार झाली आणि कधीचीच बसची वाट पाहत होती. आठ वाजून गेले होते तरी आठ वाजता आली, आठ वाजून वीस मिनिट आले बस आली. बघा मग आई म्हणत होती तिला, तू पहिल्या दिवस मस्त तयार होऊन जाते म्हणे, पहिल्या दिवस तुला आवडेल म्हणून, दुसऱ्या दिवशी मस्त लढायला लागशील म्हणे. काय म्हणे, बोलतच नाही होती ती आईसोबत. <laughs> किती खुश होती ती बसमध्ये जाण्यासाठी, <laughs> खूप खुश होती. आता बस आली बघा, बस आली तर आवाज दिला तर थांबली तिथं, नाही तर जाणारच होती आज बस. पहिलं बस होत, बसचा दिवस होता, बसवाल्यांना बी माहीत नाही, त्यांनी लांबच थांबवले पहिल्या दिवस होत होता. मग
गेली बस.